नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
कोपरखैरणे वाहतूक पोलिसांची धमाकेदार कामगिरी, अपघात होण्यापासून मोठा अनर्थ टळला. कोपरखैरणेतील डीमार्ट समोरून जात असताना एका वाहनातून ऑइल रस्त्यावर पडले आणि त्या ऑइलमुळे काही दुचाकी वाहनं घसरू लागली. अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. मात्र कोपरखैरणे वाहतूक पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक वाघ यांनी तात्काळ अग्निशमक दलाला कळवून त्यांच्या टीमसोबत विलंब न करता तत्परता दाखवली व त्यांनी स्वतः व त्यांच्या टीमने तात्काळ वाहतूक थांबवून रस्त्यावर पडलेले तेल साफ केलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यांच्या या जलद आणि दक्ष कारवाईमुळे मोठा अपघात टळला आणि अनेकांचे प्राण वाचले. कोपरखैरणे वाहतूक पोलिसांच्या या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. खरंच अशा जबाबदार पोलिसांना जनतेकडून एकच संदेश, सॅल्यूट कोपरखैरणे वाहतूक पोलिसांना. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.